shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरात इथे ठेवा फक्त दोन कडुलिंबाची पानं. ही पानं ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठवल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम हे गुढी करत असते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्यामुळे त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरी आकर्षित केलेल्या तांब्याने वर्षभर पाणी पिल्याने आपल्याला आरोग्य लाभतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दोन कडुलिंबाच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली वर्षभर भरभरून अशी प्रगती होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांना अत्यंत महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात कडुनिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे. म्हणूनच दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी घरात कडुलिंबाचे झाड लावावे. कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनीची शांती होते आणि त्याची पाने पाण्यात टाकून स्नान केल्याने केतू संबंधित समस्या दूर होतात. कडुलिंबाच्या झाडाला दुर्गा मातेचे रूप मानले जाते आणि गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत असते. म्हणूनच या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच मंगळदेव प्रत्यक्षात कडुलिंबाच्या झाडात राहतात. एवढं महत्त्व आहे कडुलिंबाच्या पानांना आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकाने हा कडुलिंबाच्या पानांचा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपण जेव्हा गुढी उभारणार आहे ते आपण गुढीला कडुलिंबाची पानंसुद्धा आवर्जून लावत असतो. तर आपल्याला हा उपाय जो आहे जेव्हा आपण गुढी खाली उतरवणार आहेत त्यानंतर करायचं आहे. आपल्याला गुढीला जी आपण कडुलिंबाची पानं बांधलेली आहेत त्याच्यातली दोन पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि ती दोन पानं जी आहेत ती आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो म्हणजे कपाटामध्ये, तिजोरीमध्ये, जिथे पण तुम्ही तुमचे पैसे ठेवत असतील, मौल्य मौल्यवान वस्तू ठेवत असतील त्यामध्ये ठेवायचं आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरातली जी तिजोरी आहे ती कायम भरलेली राहते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. त्या बरोबर आपल्याला दोन कडुलिंबाची पानं आपल्या पाकिटामध्ये सुद्धा ठेवायची आहेत. असं केल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामे राहत नाही. त्याचबरोबर दोन कडुलिंबाची पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे धान्याला कधीही कीड लागत नाही. त्याचबरोबर माता अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न राहते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमचं दुकान असेल तर त्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये किंवा व्यवसायाच्या तिजोरीमध्ये सुद्धा आवर्जून तुम्हाला दोन कडुलिंबाची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की ही जी कडुलिंबाची आपण पानं ठेवणार आहेत ती आपण गुढीवरनं उतरवलेली असावी. तसेच आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला गुढीवरनं उतरवलेली जी कडुलिंबाची डहाळ असेल त्याच्यातले एक एक पान जे आहे ते आवर्जून सेवन करायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्याला निरोगी काया प्राप्त होते. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते कडुलिंबाच्या पानांचे आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उतरवल्यानंतर करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.